नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लेक वाचवा देश वाचवा आपण भाषण पाहूया. लेक वाचवा देश वाचवा, स्त्री जन्माचे स्वागत करूया अशा घोषणा आपल्याला वारंवार ऐकायला मिळतात. कारण आजच्या समाजामध्ये मुलगी पोटात वाढते म्हटलं की मुलीला पोटातच मारतात का? हा मुलीवर अन्याय करतात. मुलींनाही जगण्याचा हक्क आहे, त्यांना जगू द्या. पोटातील ते छोटंसं बाळसुद्धा म्हणतं असलं की आहे मला जगायचं, मला पण हे जग बघायचं, मला जन्माला येऊ द्या ना. फक्त मुलगाच वंशाचा दिवा असू शकतो का? नाही. मुलीसुद्धा आपल्या आईवडिलांचा आधार बनतात. मुलींचाही गौरव केला पाहिजे. म्हणूनच माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे की मुलीला मारू नका, त्यांना जन्माला घाला व वाढवा. मी सुद्धा एक मुलगीच आहे याचा मला अभिमान वाटतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. अशा प्रकारे आपण सुंदर भाषण पाहिलेलं आहे, लेक वाचवा देश वाचवा. तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा. तर आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.